स्वर्गीय लोकनेते दादासाहेब यशवंत पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने शाळेसाठी वॉटर फिल्टर, दोनशे आंब्याची झाडे तसेच पिण्याच्या पाण्याची टाकी भेट म्हणून देण्यात आली. यावेळी माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांची उपस्थिती लाभली. तसेच ग्रामस्थ सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
स्वर्गीय लोकनेते माननीय दादासाहेब यशवंत पाटील यांच्या तृतीय पूर्ण स्मरणानिमित्त त्यांच्या कुटुंबियांच्या आणि सहकाऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आता कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर शाळेसाठी वॉटर प्युरिफायर देणगी म्हणून देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेल्या सर्वांना आंब्याचं एक चांगलं रोप भेट म्हणून देण्यात आलेलं आहे. स्वर्गीय दादासाहेब यशवंत पाटील आमचे ज्येष्ठ सहकारी आणि मुंबईमध्ये काम करता करता आपल्या गावासाठी आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी करता आलं पाहिजे, अशा प्रकारची पहिल्यापासूनची त्यांची भूमिका राहिली. मुळातच त्यांना समाजसेवेचं आवड होती, त्याच्यामध्ये त्यांचा रस होता आणि समाजसेवा करता करता आपलं गावाचं नाव सुद्धा परिसरामध्ये उज्ज्वल झालं पाहिजे अशी भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली. आणि समाजामध्ये काम करता करता लोकांनीच या कुर्ली गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांना निवडून दिलं आणि त्यांचा त्या एक प्रकारे त्यांचा त्यांनी गौरवच केलेला होता. त्यांच्या काळामध्ये अनेक लोकोपयोगी कामे या गावामध्ये पार पडली. तालुका स्तरावरती सुद्धा लोकनेते हनुमंतराव पाटलांचं नेतृत्व मानून दादासाहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं संघटन उभा करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्व त्यांचे सहकारी आणि सर्व कार्यकर्ते दादासाहेबांना सद्गती लाभावी, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशा प्रकारची या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा या निमित्तानं यातून सगळ्या सावरण्याची ताकद परमेश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो. भविष्यामध्ये दादासाहेबांचे कुटुंब याच पद्धतीनं लोकसेवेमध्ये सातत्यानं राहील अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
स्वर्गीय लोकनेते माजी सरपंच दादासाहेब यशवंत पाटील यांचे आज तृतीय पुण्यस्मरण आज झालं. त्या निमित्तानं या ठिकाणी कीर्तनाचा भव्य स्वरूपामध्ये हरिभक्तपरायण श्रीयुत पांडुरंग साळुंके महाराज पलूस यांचं सुसावे असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. तात्या हे अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ आणि गावातल्या प्रत्येक अडचणीला धावून येणारे नेते होते. ते एक सामान्याला वाहून घेतलेले असे धडाडीचे कार्यकर्ते होते. त्यांनी सरपंचकीच्या आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये उत्तम प्रकारे गावामध्ये सेवा दिली. जनतेची काही अडचण असेल ती सगळी त्यांनी या ठिकाणी दूर दूर केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना या तृतीय पुण्यस्मरणानिमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
स्वर्गीय लोकनेते दादासाहेब यशवंत पाटील यांचा आज तृतीय पुण्यस्मरण आहे. त्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या परिवारातर्फे व दादासाहेब यशवंत पाटील स्मृती प्रतिष्ठान कुर्ले यांच्या वतीनं आज एक छोटासा सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आम्ही राबवला होता. तर त्याच्यातून शाळेसाठी प्युरिफायर तसेच गावातील ग्रामस्थांसाठी व नातेवाईकांसाठी एक आंब्याचं कलम अशा पद्धतीने हा सा उपक्रम राबवून आज या तृतीय स्मरणानिमित्त आम्ही त्यांचा जो सामाजिक वारसा आहे तो सामाजिक वारसा पुढे नेण्यासाठी असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना चिरशांती लाभो अशी मी आशा करतो.
अंतःकरणात अजिबात करू नये. देवावर प्रेम बदल झाला नाही. शेवट असा झाला की गावातल्या लोकांनी विचार केला की एवढी परिस्थिती खाली येऊन सुद्धा महाराजांची भक्ती बंद झालेली नाही, भक्ती बंदच झाली पाहिजे, असं काहीतरी करूया म्हणून भावकी एकत्रित आली मोरे कंपनी. आणि तुकाराम महाराजांना सांगितलं की तुम्ही पत्नी दिलेली आहे, जेवणासाठी लोक गेले जाता, ही चांगली गोष्ट नाही, आम्हाला शोभत नाही, दुसरं लगीन करा. आता तुम्हाला मी परमार्थाचं फळ सांगतो, आता तुम्हाला मी साधूची काय पावर आहे ते सांगतो. तुकाराम महाराजांची इच्छा नसताना भावकीने ठरवलं दुसरं लगीन करायचं आणि महाराजांनी सगळ्या त्या होकार दिला. स्थळ पाहिलं कसलं पाहिजे असेल जरा.
तुकाराम महाराजांना असं स्थळ पाहिलं की त्यांना कुणीही मुलगी देऊ शकत नाही. तुम्ही मला सांगा, पहिल्या लग्नाला चांगली मुलगी भेटते का दुसऱ्या लग्नाला? आता मी सांगतो, पहिल्या लग्नाला पाहिजे तशी आणि दुसऱ्या लग्नाला मिळेल तशी, अशी व्यवस्था आहे ना. पण महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की पहिल्या लग्नाची जी पत्नी होती ती अतिशय नॉर्मल होती. खेडेगावातली एक अत्यंत सुसंस्कृत मुलगी होती आणि ती दुष्काळामध्ये रोगग्रस्त असताना ती खराब झाली. पण दुसऱ्या लग्नाला जी मुलगी मिळाली किंवा जी लागली, पुण्याचे प्रसिद्ध व्यापारी श्रीमंत ग्रस्त आप्पासाहेब कोरे आणि त्यांची एकुलती एक मुलगी जिजाबाई, आणि ती महाराजांसाठी बघितली का महाराजांचा अपमान झाला पाहिजे आणि भर लोकात त्यांनी पुन्हा संसाराचं नाव काढायला पाहिजे. किती लोक निष्ठुर आहेत बघा. पण महाराजांना याचं काही घेणं देणं नव्हतं. लोकांसोबत महाराज गेले आणि आप्पासाहेबांनी तुकाराम महाराजांना पाहिलं. मित्रांनो, काजवा किती चमकला तरी फक्त तो काटेपर्यंत चमकतो, पण उजाड पडल्याचा त्याचा उजाड चालत नाही. सूर्य तुम्ही नाही मानला तरी तळहाताने सूर्य लागत नाही. जी गोष्ट सत्य आहे ती सत्यच आहे. तुम्ही नाकारला तर त्याला काय फरक पडत नाही. तुकाराम महाराजांना पाहिल्याबरोबर आप्पासाहेब गुरुवांनी पाहिलं आणि सांगितलं, मी किती नशीबवान आहे की इतका विरक्त जावई मला मिळतोय, एवढा खानदानी घराण्यातला जावई मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे his character is correct, चारित्र्य संपन्न आहे. आणि मुलं आणि मुली चारित्र्याच्या बाबतीत शोधूनही सापडत नाही. तुम्ही तुमच्या मनात विचारून बघा आज काय परिस्थिती, सगळे ऍक्सेप्ट करणार आहेत, ऍडजस्ट करणार आहेत, पण ही शोधूनही गोष्ट आज खूप मोठी दुर्मिळ झालेली आहे. तर त्याची किंमत लोकांना कळली. पूर्वीचे काळ होता, कुल, शील, गोत्र हे सगळं पाहिलं जातं. आज हे फक्त नावाला राहिलं. खरं आहे कसं कुठेही राहिलं नाही. महाराजांच्या एक केस कुठं चारित्र्यात घसरले नाही. आप्पासाहेबांनी मुलगा पसंत केला आणि त्या काळात मुलींना मुलाला पसंत करायची पद्धतच नव्हती. बस आतून जिजाबाईचा असणारा होकार द्यायची काही परिस्थिती नव्हती आणि बघता बघता लग्नाचा सोहळा पार पाडला. मित्रांनो, वैभवात पाडलेली मुलगी ज्या वेळेला नांदायला तुकोबारायांच्या घरी आली त्यावेळेला काय परिस्थिती होती, त्याचं वर्णन असं केलेलं आहे. घर चंद्रमौळी चुलीवर हरळी आणि तिळेवर नारळी. म्हणजे इतकी गरीब होती की पंधरा पंधरा दिवस तीन तीन आठवडे चूल पेटत नव्हती, चुलीवर हरळी वगैरे होती. कदाचित काही शिजवलं तर खाण्यासाठी भांडी नव्हती, पानावरती, कर्दळीच्या पानावरती अन्न घेतलं जायचं आणि नारळाच्या नरुटीनं पाणी पिलं जायचं. वैभवात पाटील मुलगी अशा घराण्यात नांदायला आली जिथं नारळाची नरुटी पाणी पित आहे आणि खायला भांडण कर्दळीचं असणारं पान आहे. पण तरी सुद्धा जिजाबाईचा आदर्श जगातल्या स्त्रीने घेतला पाहिजे. हे सगळं त्यावेळेला जिजाबाईंना ठरवलं. सगळ्या माहिती प्राण पुढे करायला सासरची गरिबी पाहिल्यामुळे जिजाबाईंना निर्णय घेतला की यापुढे मी माहेराला जाणार नाही, का माझ्या सासरचा अपमान होईल. सासरच्या मानासाठी माहेराचा त्याग करणारी जगातली पहिली बाई तिचं नाव जिजाबाई. लक्षात ठेवा. आणि जिजाबाई कधी तिथून पुढे माहेराला गेली नाही. आठवण शाळेला बोलायची, भावाला बोलायची, वडिलांना बोलायची, पण गेली का? फक्त माझं सासर गरीब आहे म्हणून. आहे का दिवस काढले, कधी महाराजांशी याच्याबद्दल चर्चा केली नाही. आणि महाराजांना अशाही परिस्थितीत जेवायला दिल्याशिवाय एक घास खात नव्हती. ती साधूची बायको असते. आणि असं त्यागी जीवन जगल्यामुळे परिणाम कुठे असला? भक्ती महाराजांनी केली, पण पहिल्यांदा भेट देवांना जिजाबाईला दिली. काटा मोडण्याच्या निमित्तानं इतिहास पडले. आणि शेवट तुकाराम महाराजांचं जीवन परिपूर्ण झालं आणि तुकाराम महाराजांनी देवाला प्रार्थना केली, आता दिसू नये जना ऐसे करिता नारायणा. पांडुरंगा बस, आता या जगात राहण्याची इच्छा नाही. आणि खरंच आहे मंडळी, जी चांगली माणसं असतात ती जास्त काळ राहत नसतात आणि जी जास्त काळ राहत असतात ती समाजाला उपद्रव देत असतात. तुकोबारायांनी संतांनी संतांच्या माध्यमातून देवाला निरोप दिला, तुम्ही सनकादिक संत मनाविका कृपावंत, एवढा करा उपकार आणि सांगा देवा नमस्कार. माझा देवाला नमस्कार करा. हो, आता नमस्कार.